की आता तरी चिपळूणच्या लोकांना, रत्नागिरीच्या लोकांना खोटं बोलू नका. हे वय नाही तुमचं खोटं बोलायचं. आता हे नातवंडांना वगैरे खेळवायचं वय आणि नेहमी नेहमी तुमच्यासाठी कोणतरी धावत येणार सहकारी, तसं आता राजकारण राहिलेलं नाही. लोकांना आता खरं खोटं लक्षात येतं आणि ते खरं खोटं त्यांना लक्षात आलेलं आहे तुमच्याबद्दल. मला ह्या निमित्ताने एवढंच सांगायचं होतं की उद्धव ठाकरे तुम्हाला वापरून घेणार. ते कसे आहेत हे तुम्हाला आता साधारण त्याची कल्पना आलीच असेल मागच्या घटनेमुळे. आणि तुम्ही ज्यांच्यासाठी हे सगळं करताय, तुम्हाला वाटतंय की तुम्हाला फार मोठं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला लोकं हे करतील, डोक्यावर चढवतील, असं काही होणार नाही. असं झालं देखील नाही. तुम्ही तुमच्याच दुनियेत आहात. तुम्हाला तुमच्याच दुनियेमध्ये तुम्हाला असं वाटतं तुम्ही फार मोठे आहात, बाहेर कोण किंमत देत नाही. म्हणून उद्धव ठाकरे काय आहेत?